Shirdi येथील हॉटेलमध्ये काम करणाऱ्या दोघा तरुणांना भाजी बाजार येथे धरून कोयत्याचा धाक दाखवत त्यांच्याकडील मोबाईल, पैसे व चांदीच्या चैनीची लूटमार काही अट्टल गुन्हेगारांनी केली आहे. ह्याबाबत shirdi पोलिसांनी अजून आरोपींना जेरबंद केले नसल्याची खात्रीशीर माहिती आहे. घडलेल्या घटनेचा गुन्हा फिर्यादीनं shirdi पोलीस स्टेशनला दाखल केला आहे. पिंपळवाडी रोडवरील भाजी मंडईसमोर असणाऱ्या साई सागर हॉटेलवर कामासाठी जात असलेल्या दोन तरुणांना येथे पाच ते सहा गुन्हेगारांनी त्यांना रस्ता तडवून त्यांच्याकडील मोबाईल, गळ्यातील चैन व रोख रक्कम लुटून हे गुन्हेगार पसार झाले आहेत. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मुद्देमाल हिसकावून नेल्यानं फिर्यादी बिंदर लाला राजपूत यानं दिली आहे. त्यानुसार काही अनोळखी गुन्हेगारांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर शून्य चार पंचावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीसनुसार तीनशे नऊ चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास shirdi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली shirdi पोलीस करत आहेत. शिर्डीत अशा प्रकारे अशा घटना होणे अत्यंत धोकादायक आहे. आज ह्या गुन्हेगारांनी हॉटेल कर्मचारी यांना शस्त्राचा धाक दाखवून लुटले आहे आणि जर अशा आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई केली नाही तर ह्या गुन्हेगारांचे मनोबल वाढून हेच गुन्हेगार साई भक्तांना लुटतील. आधीच शिर्डीत गर्दी नसल्यानं शिर्डीतील नागरिक हैराण झाले आहेत आणि अशा घटना पुन्हा घडल्यास शिर्डीत येणारे साई भक्त भयभीत होतील अशी भावना जनमानसात झाली आहे.